नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात देवराष्ट्रे गावात प्राचीन मंदिरांचा एक मोठा समूह आहे. त्यात जवळपास एक्कावन्न मंदिरे असून सागरेश्वर हे मुख्य मंदिर शंकराचं आहे. मंदिराच्या आवारात असणाऱ्या अनेक वर्ष अपरिचित राहिलेल्या शिलालेखाची उकल व त्याचे वाचन इतिहास अभ्यासक कृष्णा गुडदे व अतुल मुळीक यांनी केले. हा शिलालेख बाराव्या शतकातील असून यात कलचुरी बिज्जनदेव द्वितीय याचा महत्त्वाचा उल्लेख आलाय. शिलालेख वाचनामुळे सागरेश्वर मंदिराचा सुमारे आठशे अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वीचा इतिहास उजेडात आलाय. श्री सागरेश्वर मंदिराच्या डाव्या भिंतीला लागून कुंडाजवळ दोन शिलालेख आहेत. यामधील एक दुर्बोध झाला असून दुसराही खूप खराब झालाय. सदर शिलालेख सत्याऐंशी सेंटीमीटर उभा असून एक्केचाळीस सेंटीमीटर रुंद आहे, तर अठरा सेंटीमीटर जाड आहे. शिलालेख एकूण सहा ओळींचा आहे. सर्वात वर सूर्य, चंद्र व शिवपिंडी नांगर कोरण्यात आले. त्याच जवळ देवाचे नाव कोरले, तर सर्वात खाली गाय तसेच राजाचे राज्यचिन्ह तलवार कोरण्यात आले. शिलालेख वाचन. क्षणकुर देवर्गे स्वस्ती श्री सकू दहाशे एकोणपन्नास पलवंगो सवसरेन स्त्री वेज्जाना देव विजय रज्जा कराटदेसी थान असू देसरू मगदी देवदत्त ग्नोकन कुमी ताडीजी पकरव देत्व फेडीतेय गडव बाप्पा. कंसातील वाचन अस्पष्ट व दुर्बोध आहे. शिलालेखाचा अर्थ, सर्वात वर शंकर देवर्गे असा येथील देवाचा उल्लेख आलाय, म्हणजे हे शंकर देवाचं मंदिर आहे व हे दान येथील या देवतेसे दिलं आहे. त्यानंतर स्वस्तिश्री हे मंगलवचन आले. त्यानंतर शके दहाशे एकोणपन्नास लवंग संवत्सरे मध्ये बिज्जन देवाचे विजयी राज्य कराड देशावर असताना येथील मंदिराला काही दान दिले. देवाला दिलेले दान जो कोणी फेडेल म्हणजेच अवहेर करेल त्याच पिता गाढव असेल. शिलालेख बराच जीर्ण असल्याने काही मजकूर वाचता आला नाही. वरील शक व संवत्सर हे पंधरा मार्च अकराशे सत्तावीस ते एक मार्च अकराशे अठ्ठावीस या काळात होते. म्हणजेच हा शिलालेख इसवी सन अकराशे सत्तावीस ते इसवी सन अकराशे अठ्ठावीस सालातील आहे. कराड तसेच कराहाड देश व कलचुरी बिज्जन द्वितीय. शिलाहार नृपती मारसिंग इसवी सन दहाशे पन्नास ते दहाशे पंच्याहत्तर हा करहाटपती करहाट देशाचा अधिपती होता. त्याने तिची कन्या चंद्रलेखा हिचा स्वयंवर कराड येथेच ठेवला होता. वा वी मिराशी यांच्या मते हा स्वयंवर विवाह झाल्यावर लवकरच शिलाहार यांना आपली राजधानी कराडहून कोल्हापुरास हलवावी लागली. नंतरच्या काळात करहाट येथे चालुक्य राजपुत्र मल्लिकार्जुन चंद्रलेखेचा पुत्र आणि षष्ठ विक्रमादित्याचा मांडलिक कलचुरी जोगम हे काही काळ राज्य करीत होते असे उल्लेख आढळतात. या कलचुरी जोगमची मुलगी सावलदेवी ही चालुक्य षष्ठ विक्रमादित्य यास दिली होती. तसेच द्वितीय बिज्जल कलचुरी हा जोगम कलचुरीचा नातू आहे.
तसेच त्याचे सहावा विक्रमादित्य याच्याशी जवळचे कौटुंबिक संबंध होते. जसे कराड प्रांतावरून जोगम राज्य करत होता, त्याचप्रमाणे पुढे चालून त्याचा नातू व चालुक्यांचा संबंधित नातेवाईक म्हणून बिज्जल द्वितीय हा या प्रांतावरून राज्यकारभार करत असावा, हे या इसवी सन अकराशे सत्तावीसच्या देवराष्ट्रे शिलालेखातून स्पष्ट होते. बिज्जल हा चालुक्यांचा सेनापती तर होताच, तसेच प्रचंड शक्तिशाली मांडलिक पण होता. त्याने वेळोवेळी बंड पुकारल्याचं दिसतंय. त्यातच या शिलालेखात त्याचे हे विजयी राज्य असल्याचं म्हटलं जातंय. यावरून त्याच्या चक्रवर्ती होण्यासाठीच्या प्रबळ इच्छा दिसून येतात. तृतीय सोमेश्वराच्या काळातच कराड चार हजारचा राज्यकारभार पाहत असलेला चालुक्यांचा सामंत असलेला बिज्जल कलचुरी हा हळूहळू आपले प्रस्थ वाढवत होता, असा संदर्भ सातारा गॅझेटमध्ये देण्यात आलाय. Bureau report, seven star news.